राज्याच्या कृषी मंत्र्यांची वक्तव्य ही राज्याच्या शेतकऱ्यांवरती, एकतर त्यांच्यावरती दुष्काळ पडलेला आहे, त्यांच्यावरती कर्जमाफीचं संकट आलेलं आहे मोठं, आणि या सगळ्या प्रकारावरती जखमेवरती नमक चटणी टाकून सगळं चोळणारा या राज्याचा कृषी मंत्री, या कृषी मंत्र्याच्या राजीनाम्यासंदर्भात आज चर्चा होणार होती, आज त्याच्यावरती निर्णय होणार होता. अजित पवारांच्या दालनामध्ये कृषी मंत्री आणि ajit Pawar एक तास चर्चा करत बसले आणि त्यांच्यासोबत त्यांचे पाठराखण करणारे सगळे ajit Pawar गटाचे सगळे मंत्री होते, जे सांगत होते की manikrao kokate हे सगळे सर्वोच्च आणि सुप्रीम नेते आहेत किंवा वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्यावरती कारवाई कुठल्या पद्धतीची करू नका, हवं तर त्यांना समज द्या आणि तुम्ही दुसरं एखादं पद त्यांना मंत्रिपद दिलं तरी आम्हाला काय हरकत नाही, असं त्यांचे मंत्री पाठराखण करत होते. हे एक वेळ ठीक आहे. त्या ठिकाणी एक शेतकऱ्यांचं कुठलं तरी जे लाभार्थी शेतकऱ्यांचं असतात ना, एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी गेले आणि अजित पवारांना सांगते की नाही नाही, manikrao kokateंनी खूप चांगली चांगली कामं केलेत, तुम्ही त्यांच्यावरती काय कारवाई मात्र करू नका, तुम्ही त्यांच्यावरती त्यांना पद बदलून द्या दुसरं कुठलं तरी. अरे ऑलरेडी ते ओसाडगावची पाटीलकी आहे म्हणून सांगत होते या कृषी मंत्रीपदाला. असं अजित पवारांनी या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या आणि धक्कादायक आणि जबरदस्त कारवाई केली. manikrao kokate कधी आयुष्यामध्ये विसरणार नाही अशी अजित पवारांनी कारवाई काय केली, manikrao kokateंचे कान टोचले, गुदगुल्या केल्या, चिमटे काढले. हे कारवाई, अशा कारवाई करणार तुम्ही? कुठल्या कारवाईची पद्धत वापरता या महाराष्ट्रामध्ये? या राज्यातल्या शेतकऱ्यांवरती आत्महत्या करतात, त्यांच्यावरती जखमेवरती तुम्ही मीठ चोळताय, नंतर मीठ चोळणाऱ्यांचे कान टोचता, तुम्ही सोनार झालात, या राज्याचे मुख्यमंत्री आहात तुम्ही. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा.